काही चिमणी, काही चिमणीची पद्धत इडली खायची.
तथागत गौतम बुद्धाचा, बुद्धाचा.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज बौद्ध पौर्णिमा. बौद्ध पौर्णिमाचा सगळ्यांना शुभेच्छा, हार्दिक मंगलमय शुभेच्छा. चला, मी निघाले आता आंबेडकर पार्क आणि आंबेडकर चौक येथे कार्यक्रम आहे, रॅली. चला, तिथे गेल्यानंतर दाखवते.
पूजनीय भिक्खू पयानंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आज 2569व्या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं ही भव्य भव्य अशी धम्म रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क पर्यंत निघत आहे. निर्व्यसनी व्हावी, शांती आणि सदाचार समाजामध्ये रुजावा आणि एक आदर्श माणूस समाजामध्ये घडावा हा उद्देश ठेवून बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीत समर्पित होऊन पूजनीय भिक्खू पयानंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली हा धम्म संस्काराचा भाग गेल्या 2 तारखेपासून लातूर शहरामध्ये सुरू आहे. आणि म्हणून प्रत्येक माणसाला संस्कारित करण्याचं काम ज्या तथागत सम्यक संबुद्धांनी या शहरामध्ये पूजनीय भिक्खू संघाच्या माध्यमातून सातत्यानं होत आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धाचा, तथागत भगवान बुद्धाचा.
वंदना झाली आता.
महिला मंडळाच्या हातात द्या काही.
आता रॅली होणार आहे.
पुरुषांच्या हातात झेंडे द्या.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
रॅली निघालेली आहे आंबेडकर पार्कला.
दोन दोन लाईन करा ना. तू तिकडे सर, दोघी व्हा, दोघी व्हा, तुम्ही मागे व्हा थोडं.
भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, तथागत गौतम बुद्धाचा, भिक्खू संघाचा. नको.
आंबेडकर पार्कला आलोय आता.
जग में बुद्ध का नाम है, जगमातीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दुसरी पण निघाली.
नको.
बौद्ध हवा.
अरे युद्ध नको.
बौद्ध हवा.
पंचशील भोजाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा.
आंबेडकर पार्कला आलोय आता आम्ही. वंदना होणार आहे.
विवेकानंद आजचा हा जयंती सोहळा आपला सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये इथे संपन्न होतोय. पूजन.
हो काय चिमणी, हो काय चिमणीची पद्धत इडली खायची. हो का पॅन्ट बिंट सगळी भरून. अरे रा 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 रा, कुठं तर सपातनात की रे बाबा लेकर ही. माय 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 माय, ही आरतीचे लेकर हातात पुरी घेऊन खाती डालाय. काय पुरी आहे का काय? काय रे बाबा, डोसा असं खातात बसून खा. हो का ती परी, हो काय चिमणी, माय काय गचाळ लेकर झाले ग हे.
5 वाजता.
वंदना झाली आहे.
6 वाजता.
आम्ही इकडे बाहेर आलो फोटो काढायला.
बौद्ध धम्म.
आता सगळा कार्यक्रम झाला सकाळचा, आता सायंकाळचा कार्यक्रम आहे. आता त्या कार्यक्रमाला चालला सातकर्णीला, रामेगावला. चला आता निघाला. आता आम्ही निघालो आहे.
आरटी ऑफिसच्या पाठीमागं म्हणले मी पाठीमाग.
आता कुठं जायचं नाही, पावसाचं वातावरण आहे आता.
किती मोठं रेल्वे आहे. लय मोठा डबा आहे. ह्याच्यामध्ये सीट राहतात का?
करलेत म्हणलो.
सातकर्णीला आलो आम्ही.
आता आलो सातकर्णीला, वेदांतला भेटलो. वेदांत इकडं कार्यक्रम चालू आहे. इकडं मोठं पटांगण आहे.
आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करावं.
वंदना होणार आहे थोड्या वेळाने.
हा महामानव तथागत भगवान बुद्धांच्या जयंतीचा सोहळा बौद्ध धर्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट लातूर, विश्वरत्न डॉक्टर.
चला, स्वागतात वेळ जास्त घालायचा नाही आपल्याला, पटपट करायचं. अनिरुद्ध बनसोडे त्यांचंही स्वागत या ठिकाणी होणार आहे. आमचे बीडहून आलेले सूर्यभान वीर साहेब ते अनिरुद्ध बनसोडे यांचं स्वागत करतील. त्यांनी या ठिकाणी भिक्खू संघांना अल्पाहार दिलेला आहे.
विद्यापीठ मोठ्या येणाऱ्या काळामध्ये उभं राहणार आहे. त्याच्यासाठी 76 एकर जमीन अजिंठ्याला भंतेजीने विद्यापीठासाठी लोकांच्या दानातून उभी केली. त्या ठिकाणी 32 फुटाची मूर्ती त्या ठिकाणी उभी आहे. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी यात्री निवास उभं केलं. पूर्णेला मी ज्या गावातून आलो त्या गावामध्ये सुसज्ज असं बुद्ध विहार, जे प्रचंड पूर्णा हे शहर महाराष्ट्राला आणि मराठवाड्याला प्रेरणा देणारं शहर आहे. आयो सुखी दीर्घायुको भव. भवतु सब्ब मङ्गलं रक्खन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. भवतु सब्ब मङ्गलं रक्खन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. भवतु सब्ब मङ्गलं रक्खन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. साधू म्हणा सर्वांनी.
साधू साधू साधू.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. यानंतर शिबिर म्हणजे शिबिराचा समारोप होणार आहे. ज्यांचे पालक जे आलेत त्यांनी कपडे घेऊन तयार राहायचे, बाकी लोकांनी भोजन करून घ्यायचे.
कार्यक्रम झालाय सगळा. आता पोराचं चिवर काढणार आहे आणि आता आम्ही कपडे देणार त्यांना. कार्यक्रम झालाय, आता जेवायची पंगत बसले जेवायला.
श्रामणेर संघ.
वेदांत चिवर काढणार आहेत आता, कपडे घेऊन आले त्याचे पप्पा. इकडं आहे. कपडे आणाय गेले वाटतं तिकडं, पलीकडे पाठवले कपडे.
आपल्या सर्वांना फीस सांगितलेली आहे. सर्वांनी हात खाली, भिक्षापात्र खाली ठेवा आणि अरहंपासून क्षमया.
चिवर काढलं, कपडे घातलेत मुलाला, वेदांतला. आता आम्ही जेवायला बसलो.